पत्रकार संघाच्या अध्यक्षाचा एक वर्षाचा कालावधी पूर्ण झाल्याबद्दल आयोजित केलेल्या नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार आणि जिल्ह्यात पहिल्यांदाच मी अध्यक्ष झाल्यानंतर माझ्या टीमनं जो उपक्रम हाती घेतला की आपण आपल्या 622 सभासदांना आपली स्वतःची ओळख असावी आणि आपला स्वतःचं एक कार्ड असावं म्हणून आम्ही एक अतिशय सुंदर तुमचं ओळखपत्र तयार केलं. त्या वितरण सोहळ्यात उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे नेते माजी नगराध्यक्ष आनंदजी मच्छेवार, आमचे भाजपाचे तालुकाध्यक्ष उमाकांतजी कराळे, शहराध्यक्ष स्वागत आयनेलीवार, माझे अत्यंत जवळचे मित्र म्हणजे किनवटला आल्यानंतर मला प्राध्यापक किशनराव किनवटकर आणि के मूर्ती या दोघांचे चेहरे नजरेपुढे येतात. दुर्दैवाने किशनराव आपल्यात आज नाहीत, इथे येताना आठवण येते. ते आदरणीय माजी नगराध्यक्ष के मूर्तीजी, गंगारामजी गड्डमवार त्यांच्या अतिशय उत्कृष्ट नियोजनामध्ये हा सगळा कार्यक्रम संपन्न होतोय. ते प्रमोदजी पोहरकर, माझ्यासोबत आलेले माझे दोन्ही सहकारी अतिशय उत्कृष्टपणे माझ्या खांद्याला खांदा लावून काम करतायत. आम्ही कुठलाही कार्यक्रम घेतल्यानंतर तो यशस्वी नाही तर ते अतियशस्वी करण्यामध्ये त्यांचा उत्कृष्ट सहभाग असतो. असे सरचिटणीस आमदारजी पोवळे आणि नव्याने निवडल्या गेलेले डिजिटल मीडिया परिषदेचे जिल्हाध्यक्ष शेख मुजीब ज्यांचा आपण आज इथे सन्मान करत आहोत, असे ज्येष्ठ पत्रकार, पत्रकार संघाचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष श्री सुनीलजी श्रीमनवार, संघटकांचे आदरणीय प्रमोदजी वाकोडीकर साहेब, ज्यांच्याकडे तालुकाध्यक्षाची जबाबदारी असताना सुद्धा आम्ही त्यांचं कार्यकर्तृत्व, त्यांचा माहूरचा मेळावा, त्यांचे एस.एम. देशमुख सरांसोबत असलेले स्नेहाचे आणि आमच्या सगळ्यांसोबतच स्नेहाचे, आपुलकीचे, प्रेमाचे एका घट्ट नात्यामध्ये त्यांनी आम्हा सगळ्याला रेणुका मातेच्या चरणी बांधून ठेवलेलं आहे. असे सरफराजजी दोसानी, माझ्या आमच्याच कार्यकारिणीत असलेले श्री ठाकूरजी आणि श्री जयकुमार अडकेनेजी यांनी उपस्थित सर्व फुलाजी गरडसह, तर नावं घ्यायची म्हणलं तर ज्याचे चेहरे माहीत आहेत ते तर आहेतच, पण इथे यादी आहे, मी नावं सगळ्यांची घेऊ शकतो. आपण एकमेकाला इतका समर्पित भावनेने पुरस्कारित केलेला आहे आधी आमचा सत्कार तुम्ही केला, नंतर तुमचा सत्कार आम्ही केला, मग तुम्ही आमचा इतरांचा सत्कार केला, इतरांनी मग तुमचा सत्कार केला. आता आपण एकमेकाच्या गळ्यात किती वेळेस हार घालावे असा प्रश्न पण एवढा सौहार्दपूर्ण असा तुमचा सत्कार सोहळा मी जिल्ह्यात पहिल्यांदाच पाहिलेला आहे. त्यामुळे तुम्हा सर्वांचं मनातून मी कौतुक करतो. तुम्ही एका प्रेमाच्या घट्ट नात्यात बांधलेले आहात याचा मला मनस्वी आनंद आहे. मला दुसऱ्या एका गोष्टीचा आनंद आहे. मी जिल्ह्यामध्ये जिल्हा संघटना सांभाळताना जिल्हा पातळीवर सुद्धा कुठलीही महिला पुढे येऊन काम करण्यासाठी तयार नाही. आणि मी जेव्हा किनवटमध्ये आलो तेव्हा मला सुखद धक्का बसला की आमच्या दोन ताई, ढोरेताई असतील किंवा आमच्या मॅडम असतील, या मुद्दामून इथे उपस्थित आहेत आणि त्या सगळं वार्तांकन छान करतायत, त्यासोबत ते छायांकन करतायत आणि व्हिडिओग्राफी करतायत. आणि महिलांनी पुढे यावं ही जी भूमिका आहे त्या भूमिकेला किनवटमध्ये खरी साथ दिली त्या माझ्या दोन्ही भगिनी, उपस्थित सर्व पत्रकार बंधूंनो, आजचा दिवस अतिशय चांगला आहे. खरं तर मला किनवटला मागच्या 20, 19 तारखेला यायचं होतं. माहूर आणि किनवटचा एकत्रित मेळावा आणि नियुक्तीपत्र त्यांचं ओळखपत्राचं वाटप असा कार्यक्रम होता. पण दरम्यानच्या काळामध्ये अहमदाबादचा विमान क्रॅशचा मोठा अपघात झाला आणि 262 लोकांना तिथे जीव गमवावा लागला. आणि दुसऱ्या दिवशी लगेच आमच्याकडे 26 तारखेला नांदेडला देशाचे कणखर गृहमंत्री अमित शहा यांचा दौरा होता. अर्थात तुम्हाला ज्ञात आहे, माझ्याकडे अध्यक्षपदाची जबाबदारी असताना सुद्धा मी भारतीय जनता पक्षाचा प्रवक्ता, अशोकराव चव्हाण साहेबांचा महाराष्ट्राचा मीडिया प्रमुख, जिल्ह्यातल्या सर्व पत्रकारांचा समन्वयक आदी वेगवेगळ्या भूमिकेत वावरत असतो. त्यामुळं मला त्या भूमिकेत राहणं अत्यंत आवश्यक होतं. खरं तर वाकोडीकरांचा वाढदिवस होता, मी त्या वाढदिवसाला त्या दिवशी मुकलो, कारण तुमचा सत्कारही आम्हाला ठेवायचा होता वाढदिवसानिमित्त. पण त्याच वेळेस पत्रकार परिषदेचं आयोजन केलं आणि मग मी विनंती केली की मला, मीच प्रमुख आहे, अशोकराव साहेबांनी मलाच ती जबाबदारी दिलेली आहे, त्यामुळे मला येणं शक्य नाही आणि ते वातावरणही नाही. मी स्वतः संवेदनाशील व्यक्ती असल्यामुळं आपल्या देशातले कुणीतरी असे चिमुकल्या मुलांसह, म्हाताऱ्या वृद्ध माणसांसह 262 लोकांचा मृत्यू होतोय हे मनाला वेदना देणारी बाब होती. त्या काळात आनंदोत्सव साजरा करावा असं मला स्वतःला वाटलं नाही, म्हणून मी संघटनेला विनंती केली की मी नक्की येईल आणि मी पुन्हा परत आलोय.
तारीख बदलली, वेळ बदलली, पण किनवटचा इथं येण्याचा वार आणि माझं येणं बदललं नाही. मी इथं आलोय. किनवट लांब आहे मला माहीत आहे, अख्खा दिवस द्यावा लागतो मला हेही माहीत आहे. पण मला पुन्हा वाकुडीकरजींचा फोन आला की सर असा असा वर्धापन आपल्याला प्रथम वर्ष साजरं करायचं आहे प्रमोदजी पोहरकर आणि त्यांच्या टीमचं, तर त्यासाठी तुम्ही येणं आवश्यक आहे. मी थोडं कॅलेंडर पाहिलं, अशोकराव साहेबांचं शेड्यूल पाहिलं. अशोकराव साहेब काय तर मुंबईहून नांदेडला येऊ शकत नाही आणि मग त्यांच्याशिवाय भीती असलेला मला जिल्ह्यात दुसरा कोणी माणूस नाही. म्हणजे आता भीती मला त्यांचीच आहे, फक्त त्यांच्या उपस्थितीला राहावं लागतं, सोबत राहावं लागतं. त्यांचे कामं नेहमी चालू असतो. गाडीमध्ये येताना सुद्धा आमचं काकाजींनी बघितलं, आमचा कार्यक्रम सुरूच असतो दिवसभरामध्ये, एकमेकाचा कॉन्टॅक्ट आमचा असतो. त्यामुळे मी निश्चित यायचं ठरवलं. लवकर निघालो, 9:30 वाजताच निघालो घरून, बारापर्यंत आलो. आल्यानंतर सहज ड्रायव्हरला विचारलं, अरे आपले ते ओळखपत्र कुठे आहेत, काल गाडीत टाकले होते. म्हणलं साहेब असतील की गाडीत बघा. गाडी उभी केली, गाडी तपासली, गाडीत ओळखपत्रच नाही. मग झालं काय म्हणलं, तू गाडी तुझ्याशिवाय माझ्याशिवाय कोणी हाताळतच नाही. मग मला सहज आठवलं की माझा रात्रीचा जेवणाचा डब्बा आणि माझं जे पूजेचं साहित्य असते महादेवाचं ते थोडं काढून ठेवून मी माझ्या कामवाल्या बाईला सकाळी सांगितलं होतं. मी तिला लगेच फोन लावला, रेखा म्हणलं ते एक पोतं भरलेलं आहे ते कुठं आहे? त्यात ठेवलं म्हणजे घरामध्ये नेऊन. आता तिथून बाराडून पुन्हा परत गेलो आणि मग तुमचे ओळखपत्र घेऊन इथं यायला आम्हाला 1:30 वाजला, 1 वाजला. मग 1चा 1:30 तुम्ही वाजवला, काही माहूरचे माणसं येणार आहेत म्हणून, आणि असा कार्यक्रम करत करत उशिरा झाला. आणि त्यानंतर सत्काराचा तर एवढा मोठा कार्यक्रम लांबला की आता ह्याची इतिहासामध्ये मी निश्चित अवश्य नोंद घेईन. पुढच्या कार्यक्रमामध्ये मी त्याच्याबद्दल व्यवस्थितरित्या इतर जे तालुक्याला सूचना करेन. किनवट तालुक्याचा दूर आहे असं म्हणतात, पण किनवट तालुका मला मनाने फार जवळ आलेला आहे. मी जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर माझा सार्वत्रिक पहिला कार्यक्रम आणि 622 पैकी या आता जे वाटप होणारे तुम्हाला जे ओळखपत्र आहे त्याची सुरुवात मी किनवटपासून करतोय. आणि हे जे कार्ड आहेत इतरांच्या तुलनेमध्ये अतिशय उत्कृष्ट आणि चांगले आहेत. मी होलसेल टेंडर दिलं होतं, त्याची जी क्वालिटी आहे ती सो-सो होती आणि ते टेंडर मुंबईहून होऊन येतंय, त्याच्यात ते तुमचे कार्ड येत आहेत. पण अचानक ठरलं तुमचं इथं यायचं, मी लोकलच्या एका माणसाला बोलून घेतलं, चांगल्यातले चांगले कार्ड तयार करून दे म्हटलं, आणि त्यांनी मला अत्यंत उत्कृष्ट काम माझ्या एजन्सी मार्फत रात्री करून आले. हे कार्ड तुम्हाला कायम तुमच्या गळ्यात राहणारे कार्ड आहेत.
त्याच्या मागे ताकद आहे, शक्ती आहे, ती संघाची आहे, एस. एम. देशमुख सरांची आहे. आपण सर्व एस. एम. देशमुख सरांचे हात मजबूत करण्यासाठी काम करणार आहोत. मित्रांनो, याची जाणीव आहे मला खरंच. किनवट इतका लांब आहे जिल्हा म्हणजे तालुका, 140 इथपर्यंत आहे, इथपर्यंत ठीक आहे, पण इथून 70 किलोमीटर पुन्हा मांडवीला जायचं आणि त्याच्या पलीकडे पुन्हा आणखी पलीकडे जायचं, आणखी 10-15 किलोमीटर नंतर तेलंगणा लागतो. एवढ्या मोठ्या लांबच्या व्यक्तींना नांदेडशी संलग्न ठेवणं हे प्रशासनाची चूक आहे असं माझं स्वतःचं मत आहे. जिल्हा निर्मितीला राजकीय प्रबळ इच्छाशक्ती महत्वाची असते. राज्यामधल्या 14 ठिकाणी जिल्हा मागणी मोठ्या प्रमाणात आहे. त्यामध्ये उदगीर असेल, मालेगाव असेल, अंबेजोगाई असेल, किनवट असेल, अशा 14 ठिकाणच्या मागण्या आहेत. शासनाकडे तसे प्रस्तावही जातात, पण शासनाकडे लाडक्या बहिणीसारख्या योजना कार्यान्वित असल्यामुळे एखाद्या जिल्ह्याची निर्मिती करणं ही एवढी सोपी बाब नसते. शासनाची इच्छा असून सुद्धा शासन करू शकणार नाही अशी परिस्थिती आता तरी आहे. पण जिल्हा निर्मितीचं आवश्यक असलेलं स्वप्न हे शासनाने आज ना उद्या पूर्ण करावं यासाठी जिल्हा मराठी पत्रकार संघ म्हणून आम्ही किनवट पत्रकार संघाच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहू, यात कुठलाही वाद नाही. आता जेव्हा पुढच्या खेपेला पालकमंत्री अतुल सावेजी इथे येतील तेव्हा माननीय श्री अशोकरावजी चव्हाण साहेब, श्री अजितजी गोपछेडे, काँग्रेसचे खासदार रवींद्रजी चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आपल्या पत्रकार संघाचं शिष्टमंडळ आपण तयार करू. आपण जिल्ह्यातले किनवट तालुक्यातले जिल्ह्यावर असलेले आणि किनवट तालुक्याचे प्रमुख 3 पदाधिकारी असं तुम्ही सर्व नांदेडला या. आपण आदरणीय पालकमंत्री साहेबांची अशोकराव चव्हाण साहेबांच्या मार्फत भेट घेऊ, त्यांना आग्रहपणे सांगू, येताना हे अंतर थोडं मोजा, तुमच्या प्रशासकीय कुठे कुठे इमारती किती निर्माण झाल्या त्या पहा, तुमच्याकडे आदिवासी विकास प्रकल्पाचं कार्यालय ते संदर्भ द्या, म्हणजे मजबूती करण्यासाठी आपल्या मागणीसाठी आपण ते करूयात. इतक्यावरच न थांबता माझे मुंबईला नेहमी दौरे असतात, आपले एक शिष्टमंडळ तयार करा. आपण मुंबईला जेव्हा जाऊ अशोकराव साहेबांच्याच माध्यमातून आपण आदरणीय महसूल मंत्री आणि आदरणीय मुख्यमंत्रीजी यांची भेट घेऊ. आपण आपलं मागणं रेटत राहू. शेवटी मागल्याशिवाय कोणीच देत नाही. म्हणजे भूक लागलेलं ओरडल्या बाळ रडल्यानंतर तर आईला कळतं, तेव्हाच आई त्याला जेवू घालते किंवा त्याला स्तनपान करते. तसं आपण आपलं मागणं मागत राहू.
आज उद्या परवा कधी ना कधी आपली मागणी नक्की पदरात पडेल. आपल्या काळात नाही जमला, आपल्या मुलाच्या काळात कधीतरी आपला किनवट जिल्हा झाला पाहिजे या दृष्टीने आपण मनातून प्रयत्न करूयात. आणि शेवटी संघर्षाशिवाय यश मिळत नाही या बाबीवर तर किनवटकराला वेगळी सांगण्याची गरज नाही. किनवटचं वैशिष्ट्य असं आहे, वनसंपदेनं संपन्न असलेला हा भाग ज्ञानसंपदेमध्ये सुद्धा तितका चांगला आहे. किनवटची पत्रकारिता ही प्रगल्भ आहे, जुन्या काळातली पत्रकारिता आहे. ज्या काळात रामेश्वरजी बियाणी, सुधाकररावजी डोईफोडे, ही म्हणजे प्रभाकररावजी रावके हे ज्या काळात नांदेडला पत्रकारिता करत होते त्या काळात किनवटमध्ये सुद्धा त्याच काळातले तत्कालीन लोकांनी पत्रकारिता केलेली आहे. म्हणून मी तुमच्या पाठीमागे सदैवपणे उभा आहे. दुसरा प्रश्न आहे पत्रकार भवनाचा. मला आनंद वाटला की जिल्ह्यामध्ये एकमेव तालुका असा आहे किनवट जिथे पत्रकार भवन आहे, नगरपालिकेच्या माध्यमातून आहे. DB Patil साहेबांनी त्यासाठी मदत केलेली आहे. आता उरला प्रश्न माहूरचा. माहूरमध्ये सरफराज दोसानी हे राजकीय ताकद असलेलं एक घराणं आहे तुमचं पूर्ण, आणि तिथे ताकद आहे तुमची. आणि भीमरावजी केराम जरी माझ्या पक्षाचे आहेत, आमदार आहेत, पण सकारात्मक दृष्टीने पाहणारे नेते आहेत असं मला माझं स्वतःचं मत आहे. अर्थात माझं मत चुकीचं असू शकेल, माझं स्वतःचं मत आहे की सकारात्मक दृष्टी त्या माणसामध्ये आहे. आपण आमदारांच्या आणि तुमच्याकडे नगरपालिका अस्तित्वात, नगर परिषद पंचायत अस्तित्वात आहे, याचा अर्थ नगराध्यक्षाला अधिकार आहेत तिथे. माझ्या मते अर्धापूर आणि माहूर दोनच ठिकाणी आजही म्हणजे राज्यामधल्या एकूण सर्व नगरपंचायतीमध्ये फक्त काही ठिकाणच्या नगरपंचायती कार्यान्वित आहेत, त्यापैकी तुमची एक नायगावची आणि अर्धापूरची अशा तीन नगरपंचायती आहेत. त्या नगरपरिषदेच्या माध्यमातून तुम्ही प्रयत्न करा. आमच्यासाठी काही लागत असेल तर मी अर्ध्या रात्री तुमच्यासाठी तयार आहे. मी माझी राजकीय शक्ती वापरायला सुद्धा तयार आहे. मी अशोकराव चव्हाणांच्या माध्यमातून जिथे कुठे तुम्हाला लागेल तिथे मी तुमच्या सोबत आहे. तुम्ही सुद्धा सर्व ताकदीने सोबत राहा. मी थोडा कार्यक्रम करणाऱ्या म्हणजे कुठलेही कार्यक्रम नीटनेटके करणाऱ्याच्या मताचा पूर्वीपासून आहे. पूर्वी पत्रकार संघाचे कार्यक्रम व्हायचे आणि आता आपण पुढे ठेवूया. आणि जेव्हा मला एक थोडंसं असं सुद्धा वाटतं की मी जेव्हा कार्यक्रम आम्ही ठेवतो तेव्हा तुम्ही तिथं यायला पाहिजे असं माझी अपेक्षा असते. पण थोडं अंतर तुमचं लांब आहे, आम्हाला येताना जो त्रास होतो तो तुम्हाला तिथे येताना त्रास होतो. तुम्हाला यावंसं खूप वाटतं पण तुम्ही येऊ शकत नाही. आणि त्यामुळे यापुढे कुठलेही कार्यक्रम आम्ही जेव्हा ठेवू तेव्हा आपण सर्वांनी आमच्या विनंतीला मान देऊन तिथे यायचं. बाकी तुमचे अनेक प्रश्न आहेत. पत्रकारावरला हल्ला हा चिंतेचा आणि गंभीर बाब आहे. पत्रकारावर हल्ला होऊ नये या मताचा मी आहे आणि आपल्यावर हल्ला व्हावं इतकं आपलं चुकीचं वर्तन राहू नये याही मताचा मी आहे. म्हणजे मी मागील 38 वर्षापासून पत्रकारिता करतो. म्हणजे मी ग्रामीण भागामध्ये लोकपत्र नावाचं दैनिक 1988ला निघालं होतं, कमलकिशोर कदम यांचा मी शिराढोण नावाचं माझ्या गावाकडलं, आता जे शिरसाट म्हणत होते की झेंडा इथे येऊन रोवला, मन्याड खोऱ्यातले थोडेसे माणसं असतात कुठे जाऊन झेंडा रोवणारे, त्यामुळे इथे येऊन तुम्ही रोवला, मी नांदेड जिल्ह्यावर रोवला. म्हणजे शेवटी मन्याड खोऱ्याची ती ताकद आहे संघर्षाची आणि ते तुम्ही केलेलं आहे. तर थोडंसं कसं असतं याच्यामध्ये, तुम्हाला पटणार नाही असं काही गोष्टी मी बोलतो. आपल्यावर अन्याय म्हणजे आपल्यावर कोणी हल्ला करेल इथपर्यंत आपलं लिखाण असताना कायदेशीर बाबी आता वकील साहेब सांगत होते, फार छान सांगत होते. म्हणजे कायद्याच्या कक्षेत राहून आपण केल्यानंतर शक्यतो कोणी हल्ला करेल असं वाटत नाही. तरी सुद्धा कधी कधी काय होतं, अलीकडल्या काळात रेती तस्करी, दारू तस्करी, हातभट्टी, त्यानंतर पुन्हा तुमच्याकडे लाकूड तस्करी एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि अशिक्षित माणसाचा यात मोठा भरणा झालेला आहे. शिकलेले माणसं हे तस्करी करत नाहीत, केली तर ते स्किलफुल करतात आणि त्यांच्याकडे ते गुंड सांभाळून करतात, म्हणजे गुंडामार्फत दादागिरी करतात. कदाचित खालच्या गुंडाला चांगली बातमी आणि वाईट बातमी हेही कधी कधी कळत नाही आणि त्यातून असे अपघात होतात. आणि असे जेव्हा अपघात होतात तेव्हा जिल्हा पत्रकार संघ ताकदीनिशी उभा राहतो. परवाच उदाहरण होतं, हदगावमध्ये संजय सूर्यवंशी नावाच्या आमच्या देशोन्नतीच्या वार्ताहराला गरज नसताना अर्वाच्य भाषेमध्ये तिथल्या स्थानिक आमदाराने शिवीगाळ केली. ते प्रकरण माझ्यापर्यंत आलं. मी आमदारांना फोन केला. आमदार मला नम्रतेने बोलताना त्या संजय सूर्यवंशीला माझ्याकडे शिव्या घालत होते आणि मला म्हणते की सर, तुम्ही काही करा संतोषराव, त्याला जवळ बसू देऊ नका, आपण युतीतले माणसं आहोत. मी सगळं ऐकून घेतलं. मी आधी SP साहेबांना फोन केला, मी जिल्हाधिकाऱ्यांना फोन केला, एक निवेदन सादर केलं, तयार केलं आणि दुसऱ्या दिवशी मी सकाळी 11 वाजता निवेदन देणार असं आमदार बाबुरावजी कोहळीकर साहेबांना कळालं. त्यांनी रात्री 8 पासून त्यांच्या माणसांमार्फत मला फोन लावायला सुरुवात केली, काही करा तुम्ही निवेदन देऊ नका, तुम्ही त्या भानगडीत जाऊ नका, काही करू नका. पण मी शेवटी माझ्या पत्रकाराच्या पाठीमागे उभा आहे. उद्या भारतीय जनता पक्षाचा आमदार जरी चुकला तरी माझी त्या पक्षात जेव्हा भूमिका असेल मी तसा असेल, पण आमदार जरी चुकला कुठलाही तरी त्याच्या विरोधात सुद्धा सरकार पातळीवर जाऊन संघर्ष करण्याची तयारी ठेवणारा हा संतोष पंडागळे आहे. मला माझा पत्रकार मित्र पहिला आहे, माझा पत्रकार सहकारी पहिला आहे. आणि ते निवेदन दिलं, निवेदनचं एवढं गांभीर्य घेतलं की संजय सूर्यवंशीला लगेच पोलीस संरक्षण देण्याचा निर्णय घेतला. बाबुराव कदम माझ्याकडे पुन्हा आले आणि म्हणे संतोषराव जास्तच झाले हो, त्याचं थोडं जास्तच वाढेल, थोडंसं नका करू असं. मी म्हटलं मग तू संजय सूर्यवंशीला जा, त्याच्याशी बोल, त्यांचे सगळं करून घे. मग त्यांचं एकमेकाचं बोलणं झालं, दोघंही आले, दोघंही मित्र होते. पण शेवटी आमदाराचं सुद्धा चुकलं असेल तर आमदारांना जाब विचारण्याची ताकद पत्रकारांनी आपल्या ठेवली पाहिजे आणि आपली लेखणी लिहिताना वास्तवतेला आणि सत्यतेची जाणीव असलेली लेखणी लिहिली.
मी एका दैनिक, एका मुखपत्राचा म्हणजे दैनिकाचा असा एक माझ्याकडे असं दैनिक आहे सत्यप्रभा नावाचं, ते अशोकराव चव्हाणांचं मुखपत्र आहे. खरं तर ते पूर्वी काँग्रेसचं मुखपत्र होतं, कारण आम्ही सगळे काँग्रेसमध्ये होतो. आता आम्ही भाजपमध्ये आलो, ते भाजपचं मुखपत्र आहे. आम्ही आमच्या विरोधकांना मनसोक्त ठोकतो. आमच्या कधी बातम्या तुम्ही वाचल्या असतील, विरोधक बेचैन असतात आणि आम्ही आमचा विरोधक कोण आहे सगळ्याला माहित आहे. आम्हाला राजकीय विरोधक फार कमी आहे आणि जे आहे ते कोण्याही पक्षात असतो तो आमचा विरोधक असतोच. आम्ही मनसोक्त ठोकतो, पण त्यांनी ना कधी मला शिवी दिली ना मी त्याला कधी शिवी दिली. आमच्या दोघांचे वैयक्तिक संबंध अतिशय चांगले आहेत. वैचारिक लढाई मात्र आमची कधीही बंद होणारी नाही, ती तशीच चालू राहणार आहे. आपली पत्रकारिता सुद्धा इथे करताना आपण वैचारिक लढाई करत राहू. वैचारिक लढाई, बौद्धिक लढाई हे आपलं अस्त्र आणि शस्त्र आहे. हाताचा वापर हा आपला बिझनेस धंदा नाही. म्हणजे एका हातात पत्ती आणि एका हातात कत्ती घेऊन पत्रकारिता करत असेल आपण, तर दुसरा दोन्ही हातात कत्ती घेऊन आपल्याकडे येतो. त्यामुळे आपण आपल्या हातात कत्ती घ्यायची नाही, तर आपल्या दोन्ही हातात पत्ती घ्यायची, लिहायची आणि त्या पत्तीनं लिहित राहायचं. शब्दाचं सामर्थ्य एवढं मोठं आहे की शब्दाने जग जिंकता येतं आणि शब्दामुळे जगातले सगळे संबंध बिघडतात. आपण काय बोलतो, आपण काय वागतो, आपण काय लिहितो, आपलं वर्तन समाज नेहमी आपल्याकडे पाहत राहतो. संतोष पांडागळे यांनी पांढरे शुभ्र कपडे घातले म्हणजे त्याचं चारित्र्य पांढरं शुभ्र असते असं नाही. तर पांडागळेंनी कुठलेही कपडे घालो, पण त्याचं चारित्र्य तपासणारी समाज सगळा बसलेला आहे. समाज तपासून पाहतो की संतोष पांडागळे काय काय कर्म करतो, त्यातले दुष्कर्म किती, त्यातले सत्कर्म किती. सत्कर्मच आपल्या पारड्यात जास्त पडले असतील तर आपल्या पाठीमागे आपली ताकद उभी राहते. ती ताकद आपल्या ईश्वराची असते, ती ताकद आपल्या अल्लाची असते आणि ते करण्यासाठी आपल्याला आपल्या चांगल्या मार्गाने जावं लागतं. पत्रकारिता ही अस्त्र आहे, मान्य आहे, पण ह्याचा अर्थ ते पत्रकारिता अस्त्र आहे म्हणून कोणाच्या पोटात खुपसायचं नाही हेही मान्य केलं पाहिजे. त्या अस्त्राचा वापर दीन दलित दुबळ्या लोकांसाठी करता येतो का, याकडे आपण लक्ष ठेवलं पाहिजे. समाजामधले तस्करी करणाऱ्या माणसाला ठोकूनच काढलं पाहिजे, पण ठोकताना सुद्धा भाषेचं काय वापर करावा याचं आपण सप्रमाण आपण ठेवलं पाहिजे. आणि या उपरांत जर कोणी आपल्या अंगावर येत असेल तर त्याला शिंगावर घ्यायची ताकद जिल्हा पत्रकार संघ याची सर्वांची आहे आणि आम्ही सर्वजण सोबत राहू, याबद्दल तुम्ही कुठेच काही चिंता करायची गरज नाही. मित्रांनो, समाज बदललेला आहे, समाज बिघडलेला आहे, समाजामध्ये चिंतेचं वातावरण झालेलं आहे. मी परवा एका भाषणात बोलत होतो की अलीकडल्या काळात काय घटना घडतात आपल्याला कळायला नाही. 2025 वर्ष कुठं नेणार आहे आपल्याला? म्हणजे अचानक सकाळी 12:30 वाजता माणसं विमानात बसतात काय, 1:15 वाजता विमान उडतं काय, क्षणात ते खाली पडतं काय, आणि त्यात 242च्या 42 त्यातले एक वाचलो तो गायब, पण खालचे पुन्हा 18 माणसं.
इतकी घटना घडल्यानंतर अर्ध्या तासात दुसरी एक बातमी यायला लागली. ती बातमी कुठून? की केदारनाथमध्ये एक हेलिकॉप्टर कोसळलं आणि त्यामध्ये 7 माणसं वारली. ती बातमी थांबली नाही तर थांबली नाही, लगेच बातमी आली कुंडलकुला येथे ते पूल कोसळला आणि तिथे 5 माणसं मेली. ती बातमी थांबली नाही तर त्याच दिवशी पुन्हा बासरमध्ये एका नदीमध्ये बोटीमध्ये गेले आणि बोटीमध्ये 5 माणसं बुडून मेले. म्हणजे एका दिवशी वर्तमानपत्र काढताना पहिल्या पानावर निधनाच्या बातम्या 322 325 जर छापावं लागत असतील तर लोकांना आपण काय देऊ, आपण कुठे चुकालो ह्याचं लक्षात घेतलं पाहिजे. हे थांबलं ना थांबलं की अचानकच इस्रायलचा इराणवर हल्ला, इराणचा इस्रायलवर हल्ला, अमेरिकेचा इराणवर हल्ला, त्यात हजारो म्हणजे कोट्यावधी रुपयांचं नुकसान, मोठ्या प्रमाणात जीवितहानी, हे प्रकार चाललेत काय शेवटी या देशामध्ये, या जगामध्ये सगळ्या. आणि त्यानंतर मध्ये त्याच्या आधी एक 2 महिन्यापूर्वी पहलगाममध्ये तुम्ही त्याला अगदी नागो करून मारताय, त्या लेडीजच्या पुढे त्या नवऱ्याची हत्या करताय, हे वेदनादायी नाही का? मग याविषयी समाजात आरसा म्हणून पत्रकारांनी काहीतरी चांगुलपण देण्याचं काम केलं पाहिजे, या मतापर्यंत येऊन ठेपलेला माझ्यासारख्या सृजनशील व्यक्तीला असं वाटतं. आपण नेहमी वाईट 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 लिहिण्यापेक्षा आपली दृष्टी वाईट करू नका. जगात चांगलं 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 आहे, जगात चांगल्या भावनेनं बघा, जग नक्की चांगलं आहे या मताचा मी आहे. जगात जे जे काही वाईट आहे त्या वाईटाला ठोका, पण जे जे काही चांगलं आहे त्याचाही कधी कधी गौरव करत राहा. तुमचं वर्तमानपत्र वाचताना खून, बलात्कार, दरोडा या बातम्या असाव्यात, त्या रंजक असतात, लोकांना वाचाव्याशा वाटतात, पण त्यासोबतच तुमच्याकडे गुणवान असलेली माणसं जी तुमचं नाव जिल्ह्यात, राज्यात, देशात, जगात गाजवत आहेत, त्यांच्याविषयी सुद्धा रकानेच्या रकाने आपल्या वर्तमानपत्रात भरून आले तर समाजात काहीतरी चांगलं घडतंय असं जेव्हा आपल्या वर्तमानपत्रातून वाटतं तेव्हा वर्तमानपत्र हे खऱ्या अर्थाने लोकांपर्यंत जातं आणि तेच वर्तमानपत्र समाजाचं प्रतिबिंब बनतं. आणि जेव्हा वर्तमानपत्र समाजाचं प्रतिबिंब बनतं तेव्हा आपोआप त्या वर्तमानपत्रात काम करणारा संपादक असेल, उपसंपादक असेल, पत्रकार असेल, शहरप्रतिनिधी असेल, वार्ताहर असेल, त्याचं सुद्धा एक सामाजिक मूल्य आणि सामाजिक वजन वाढतं. जोपर्यंत सामाजिक मूल्य आणि सामाजिक वजन आपलं वाढत नाही तोपर्यंत समाज हा सुधरत नाही. आणि समाज सुधारण्याचं काम, महत्त्वपूर्ण काम आपण सर्व पत्रकार मंडळी करता. मला माहीत आहे, आम्ही जिल्ह्यावर काम करताना आम्हाला सुविधा थोड्या जास्तीच्या असतात, आमच्या ओळखी थोड्याशा लवकर होतात. तुम्ही ग्रामीण भागात काम करताना तुम्हाला अनेक अडचणींना तोंड द्यावं लागतं. ग्रामीण भागातली सरंजामशाही, ग्रामीण भागातली राजकीय लोकांची असलेली मस्ती, ग्रामीण भागातील गुंडांचं असलेला एकूणच स्वभाव हे पाहता तुमची पत्रकारिता ही नांदेड शहरापेक्षा अतिशय बिकट, कठीण पत्रकारिता आहे. त्या काळात सुद्धा तुम्ही ताकदीनं हे सगळं करताय आणि आपल्या पत्रकारितेचा बाणा तुम्ही जिवंत ठेवून संघर्षमय असले करताय.
यासोबतच तुमच्या उपजीविकेचं साधन म्हणून आपण जे काही स्वीकारलेलं आहे ते सुद्धा नीटनेटकं होण्यासाठी तुम्हाला मेहनत घ्यावी लागते, तुम्हाला प्रयत्न करावे लागतात आणि ते तुम्ही सगळं करताय याचा मला मनस्वी आनंद आहे. खरं तर मला ह्याही गोष्टीचा आनंद आहे की एवढ्या दुर्गम भागात आल्यानंतर, इतका उशीर झाल्यानंतर इतकी सगळी मंडळी आमच्यावर प्रेमाचा वर्षाव करून आमच्यावर अपेक्षेचं खूप ओझं लादलेलं आहे. आमची ताकद किती आहे आम्हाला माहीत नाही, पण जी ताकद आहे ती ताकद आम्ही तुमच्या पाठीशी सदैवपणे उभे राहून ती लावू. तुमच्या अडीअडचणीला रात्री अर्ध्या रात्री तुमच्या हाकेला ओ देण्याचं काम मी आणि माझी सर्व टीम, अनुराग असतील, मुजीब असतील, आणखी आमची मंडळी असतील, ही सगळे करेल. आणि ही करण्यासाठी आम्ही इथं जी टीम दिलेली आहे तुम्हाला, हे तुमच्या म्हणण्यानुसार दिली. श्रीमनावर भाऊचं तर वाकोडीकर साहेबांनी सर्व मंडळी म्हणतच होते, पोरकर साहेब वगैरे, माझ्याही मित्रांनी सांगितले त्यांना घ्या. अनेक जुना चेहरा पण कधीच न्याय दिला नाही, ते न्याय देण्याचं योग आणि भाग्य हे मला लाभलेलं आहे. वाकोडीकर काका कार्यकारिणीत यायला तयार नव्हते, मी विनंती केली काका, म्हणून तुम्ही सिनियर आहात, तुम्ही माझ्यासोबत राहा. दोसानेची तालुका सोडायला तयारच नाही. अरे मतलब आपको पूरी दुनिया पे पूरा स्टेट आपका वेटिंग कर रहा है, आप बहुत अच्छा काम करते हैं, यहाँ क्यों बैठे? म्हणून त्यांना मी बळजबरी राज्य कार्यक्रमावर पाठवलं, यांना घेतलं, जयकुमारजींना आम्ही बोलून घेतलं होता, एस ठाकूरजींना बोलून घेतलं. जी चांगलं चांगलं जे जे काही चांगलं आहे ते आपल्याशी ठावे, जे जे काही वाईट आहे ते अन्याशी द्यावे. या भूमिकेतून आम्ही सगळे चांगले रत्न वेचण्याचे प्रयत्न केले आणि या सगळ्या रत्नाने आपल्या या पत्रकार संघाच्या वाढीसाठी मनोभावे जीवातून प्रयत्न करूयात. आपण सर्व एकजुटीनं एकत्र राहूयात आणि यापुढे कुठल्याही संघर्षाला आपण आपली साथ सोडायची नाही. एक तुझे केले आपलं काम आपण कायम ठेवूयात. या शब्दासह थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.